पंढरीची वारी आहे माझ्या घरी. खरं तर माझ्या घरी असलेली वारी म्हणजे पंढरपूर शहरामध्ये असलेली वारी. पंढरपूर शहरातील नगरपालिकेचे ही वारीची जबाबदारी आहे. पंढरीची वारी माझ्या घरी, माझ्या घरी असलेली नगरपालिका, नगरपालिकेचं प्रशासन खरं तर वारीसाठी आता सज्ज झालेलं दिसतंय. पंढरपुरातील नगरपालिकेचे मुख्य अधिकारी आपल्यासोबत आहेत, रोकडे साहेब आपल्यासोबत. आपण त्यांच्याकडे जाणून कशा पद्धतीने तयारी केलेली आहे आपण?
पासष्ट एकरमध्ये दरवर्षीप्रमाणे चारशे सत्त्याण्णव प्लॉटची तयारी पूर्ण झालेली आहे. त्या त्याचं त्याचं अलॉटमेंट वाटप सुद्धा प्रशासनाच्या वतीनं सुरू आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आणखी पंधरा एकर नवीन जागा पासष्ट एकरमध्ये आपल्याला प्राप्त झालेली आहे. त्या नवीन पंधरा एकर जागेचं पण सपाटीकरण, मुर्मीकरण या सगळ्या पायाभूत सुविधा पूर्ण झालेल्या असून त्या ठिकाणी सुद्धा आपण दोनशे अडीचशे नवीन प्लॉट करून उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आहे. याचबरोबर या ठिकाणी येणाऱ्या सर्व भाविकांना, वारकऱ्यांना लागणाऱ्या ज्या काही पाणी पुरवठा, शौचालयाच्या सुविधा आहेत त्यासुद्धा त्याची सुद्धा तयारी नगर परिषद प्रशासनाची पूर्ण झालेली आहे. या ठिकाणी असणारे दहाशे ऐंशी शौचालय, कायमस्वरूपी शौचालय आणि नगर परिषद वतीनं आणखी आवश्यकतेनुसार वाढणारे सहाशे जे तात्पुरते शौचालय आहे त्याचंही नियोजन झालेलं आहे. पाणी पुरवठ्यासाठी सर्व पाईपलाईनचं चेकिंग करून त्याचे पूर्ण नियोजन केलेलं असून त्याच्या व्यतिरिक्त जर वाढीव जर पाणी पुरवठा लागला तर टँकरचे सुद्धा नियोजन करून त्याचं परिपूर्ण नियोजन आमचं पूर्ण झालेलं आहे. विशेष करून यावर्षी महिलांकरिता म्हणून महिलांचे जे हिरकणी कक्ष जे चार ठिकाणी आम्ही या ठिकाणी करणार आहोत त्याचंही काम प्रगतीपथावर असून महिलांना सर्व गोष्टी त्या ठिकाणी उपलब्ध हो करून दिल्या जातील हे आम्ही पाहत आहोत. महिलांसाठी स्नानगृह, वेगळे शौचालय याचे सुद्धा नियोजन प्रशासनाच्या वतीने पूर्ण होऊन त्याची तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे.
खरं तर ही वारीची तयारी, वारीनंतरही आपल्याकडे लोड असतो, स्वच्छतेचं बरंच मोठं साम्राज्य घाणीचं साठलेलं असतं. त्या संदर्भात अजून काय तयारी आहे का तुमची?
स्वच्छतेच्या अनुषंगाने मागच्या आठवड्यामध्ये पालकमंत्री महोदय यांच्या नियोजनाखाली शहरामध्ये आपण साडेपाच ते सहा हजार स्वयं स्वच्छता दूतांचा एकत्र येऊन शहराचं एकत्रित आपण सफा साफसफाई केलेली आहे. सध्या नगर परिषद प्रशासनाकडे स्वतःचे साडेतीनशे सफाई कर्मचारी आहेत, त्यांच्या माध्यमातून व वारीसाठी आपण जवळपास दोन हजार सफाई कर्मचारी जास्तीचे घेऊन त्यांच्या माध्यमातून सुद्धा स्वच्छतेचं काम करतोय. त्याचबरोबर सफाईसाठी टॉयलेटच्या नियोजनासाठी जिल्हा आदरणीय कलेक्टर सरांनी जिल्ह्यातील इतर सर्व नगर परिषदांमध्ये सफाईच्या टीम, सफाईचे करण्यासाठी काही अधिकारी, नोडल अधिकारी सुद्धा नेमलेले आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण सफाईचं काम करत आहोत. दोन हजार तात्पुरते शौचालय आपण घेत असून त्यांच्या मार्फत जे काही महत्त्वाचे ठिकाण आहेत किंवा शहरातील वाळवंटचा परिसर आहे, पत्राशेडचा आहे, दर्शनवारीचा परिसर आहे आणि इतर शहरामधील ज्या ज्या ठिकाणी दिंडी जास्त प्रमाणात असतात अशा ठिकाणी आपण तात्पुरते शौचालय आणि त्याचं नियोजन करण्यासाठीचे सफाई कर्मचारी याचं सर्व नियोजन केलेलं असून त्या ठिकाणी सर्व त्यानुसार होणार आहे. आणि एकंदरीत त्याच्यामुळे आपलं जे काही मोटो आहे की आमचा वारकरी व्ही I P वारकरी याप्रमाणे प्रशासन चांगलं काम करून पंढरपूर शहर स्वच्छ सुंदर राहण्याच्या अनुषंगाने प्रयत्न करत आहोत. वारी झाल्यानंतर सुद्धा एकंदरीत सर्व जिल्हा प्रशासनातील सर्व सहकारी अधिकारी कर्मचारी यांच्या माध्यमातून आपण वारीनंतर सुद्धा एक चांगलं स्वच्छता अभियान करणार आहोत करणार आहोत.
आरोग्यासाठी काय वेगळे नियोजन केलेलं आहे का शहराच्या वतीनं, नगरपालिकेच्या वतीनं?
आरोग्याच्या अनुषंगाने शौचालयाचा तर विषय आहेच, त्याबरोबर शहरामध्ये नियतकालिक पद्धतीनं ज्या काही फवारणी आहेत, म्हणजे धूळ फवारणी आहे किंवा कल्चर फवारणी आहे, जंतुनाशक फवारणी आहे, यासाठी एक वेगळ्या टीम तयार, भागनिहाय टीम तयार आम्ही केलेल्या आहेत आणि त्या टीमच्या माध्यमातून त्या त्या परिसरामध्ये ज्या ज्या ठिकाणी जास्त वारकरी संख्या आहे किंवा संपूर्ण शहरामध्येच या आरोग्याच्या अनुषंगाने आमचे फवारण्याचे काम सुरू आहे. त्याचबरोबर हिवताप किंवा मलेरिया या अनुषंगाने सुद्धा आपण जे पाण्याचे साठे आहेत त्या साठ्याची तपासणी करतो. त्या भागामध्ये आपल्या टीम्स आहेत, त्या टीमच्या माध्यमातून तपासणी सुरू असून त्या त्या ठिकाणी गप्पी मासे सोडणे आणि इतर जे काही अनुषंगिक प्रयत्न आहेत ते नगर परिषदेचे पॅरलली सुरूच आहेत, जेणेकरून ही वारी सुखकर होईल.
खरं तर शहरामध्ये आता मोकाट जनावर दिसतात, गायी आहेत, काही सोडलेले इतर जनावर आहेत, कुत्रे आहेत. त्या त्या कुत्र्यांना भटक्या जनावरांचं काय नियोजन आहे का?
मोकाट जनावरांचा खरंच मोठा समस्या आपल्या शहरामध्ये आहे. कारण आपण एक तसे म्हणायला गेलं तर पंढरपूरमध्ये आजूबाजूचे जे गवळ्यांचे वाडे किंवा शेतकरी परिसर असल्यामुळं काही लोकांचे बरेचसे गायी वगैरे असे गुरं आहेत. त्याचबरोबर मोकाट जनावर सुद्धा शहरामध्ये आहेत. या अनुषंगाने आम्ही मोकाट जनावरांचा प्रतिबंध करण्यासाठी त्याचंही वेगळं नियोजन केलं असून त्याचं शहरामध्ये ते पथकामार्फत आपण जे मोकाट गुरं आहेत ते पकडत आहोत. जे जागा मालक आहेत किंवा सॉरी गुरांचे मालक आहेत त्यांना आम्ही विशेष आवाहन केलेलं आहे की तुम्ही तुमची जी काही गुरं आहेत ती बांधून तुमच्या ठिकाणी ठेवावीत, जेणेकरून शहरात इतरत्र जर फिरली तर त्याचा वारकऱ्यांना, शहरातल्या नागरिकांना अपाय होणार नाही किंवा त्यांना त्रास होणार नाही. या उपरही ज्यांनी ज्या लोकांनी त्याच्यावरती कारवाई करत नाही त्याचे आम्ही ते जे काही मोकाट जनावर आहेत ते पकडत आहोत आणि त्याच्यावरती नियमानुसार दंडनीय आकारणी करून त्याचं गोपालनाला देणं आणि किंवा त्याचा लिलाव करणं यासारखे जे काही नियमानुसार जे काय आहे त्यानुसार आम्ही ते काम करत आहोत. कुत्र्यांच्या अनुषंग अनुषंगाने सुद्धा आपण निर्बीजीकरणाचा ड्राईव्ह चालू केलेला आहे. गेल्या चार पाच दिवसापासून शहरातले जे काही मंदिर परिसर, दर्शनबारी परिसरामध्ये जे काही जे काही ॲनिमल्स आहेत आहेत त्यांचा आपण पकडून त्यांच्यावरती निर्बीजीकरणाचं सुद्धा काम सुरू आहे आणि ते अंतिम टप्प्यात येईल, त्यामुळे नागरिकांना त्याच्यापासून काही त्रास होणार नाही याची आपण दक्षता घेत आहोत.
आपल्या व्ही I P वारकऱ्यांना काय आव्हान करतात?
वारकऱ्यांना प्रशासनाच्या वतीने एकच आव्हान आहे की तुम्ही इथं आल्यानंतर तुमचा प्रवास सुखकर, इथला निवास सुखकर होण्याच्या अनुषंगानं पाणी जे प्रशासनाच्या वतीनं जे चांगलं दिलेलं आहे त्याचाच वापर करावा. उघड्यावरचं कुठलंही अन्न खाऊ नये, शौचास बाहेर जाऊ नये, शहर स्वच्छ राहण्याच्या अनुषंगानं जे काही कचरा कुंड्या आहेत त्या ठिकाणीच कचरा टाकावा, उघड्यावर कचरा करू नये, असं एक प्रशासनाच्या वतीनं आमचं आव्हान आहे.
बघितले होते मुख्याधिकारी नगरपालिका पंढरपूरचे, यांनी वारकऱ्यांना स्वच्छतेची वारी, आपली वारी या संदर्भातलं आव्हान केलेलं आहे. पंढरपुरातून जगदीश डांगे, NEWS NINE MARATHI.